सुप्रभात मंडळी, कशी आहात? मी Bhavik Patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही चाललोय उल्हासनगरला, मी आणि दादा आपल्यासोबत हा छोटा हत्ती असणार आहे. आणि हा बघा आपला डायनासॉर. हा चल चाललो आम्ही, बाय.
गाडी कशाला नेता?
येते तू येते? नाही, आम्ही स्टेशनवरून रिटर्न जाऊ. बाय बाय बाय. इथं रिॲक्शन बघा आता. दा गाडी पुढे घे जराशी. गेलो, तिला फरक नाही पडत, तो गेलो ते मी गेलो की खलास. बाय. ती बघा.
चिखलात गेलो.
तर चला जाऊया आपण आणि उल्हासनगरला मार्केटला जाऊया. गणपतीचा थोडं सामान आणायचं आहे.
संध्याकाळी फिरू, संध्याकाळी.
संध्याकाळी जाऊ आपण.
मोठ्या संध्याकाळी.
बाय बाय. नाही नाही बोलते नाही, चल बाय. तर चला मित्रांनो, चाललो आता दादा आणि मी. अरे का चाललो ना आम्ही, बाय. चल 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 चल, रडेल ती. अगं आहे आहे माझी आहे लरली. हे नेहमीच झालं आमचं, त्यामुळे आता सवय झाली आहे. तर चला आता चाललोय उल्हासनगरला, थोडी Shopping करायची, गणपतीचं सामान आणायचं आहे. अजून काय आणायचं आहे दादा? घरासाठी पण थोडं सामान आणायचं आहे. तर बघूया काय काय घ्यायचं आहे आपल्याला, ते तुम्हाला गेल्यावरती सांगूच. तर आता जातो स्टेशनवर, गाडी लावतो आणि स्टेशनवर मग ट्रेननी जातो. तर चला. तर हा बघा इथे छोटा हत्ती आपला पार्क केलाय आणि चाललोय आता स्टेशनला. हा बघा आमच्या समोर स्टेशन आहे. तर चला जाऊया. तर मित्रांनो आपण पोहोचलो आता उल्हासनगर स्टेशनला आणि उल्हासनगर स्टेशनच्या बाहेरच हे बघा काय आलं. हा बघा दादा इथे <laughs> ATM मधून पैसे काढतोय. आणि हे बघा इथे रिक्षा लागलेत, तर इथून आपण जाणार आहोत आता. आपण रिक्षामध्ये उतरलोय आणि हा बघा हा आहे नेहरू चौक. आणि आपल्याला हा बघा इथे पोस्टर, हा खांब आहे, इथे पोस्टर लागतं, त्याच्या खालून जायचं आपल्याला सरळ. इकडे गणपतीचं डेकोरेशनचं सामान भेटेल आपल्याला. तर चला, हे बघा मित्रांनो इथूनच मार्केट चालू झालंय.
तर मित्रांनो, आम्ही आता इथे झालर घेतली आहे. हे बघा, ही वाली झालर घेतली आहे आमच्या घरासाठी आणि पडद्यामध्ये घेतलं आहे असं. तर खूप छान रेट भेटला आम्हाला. हा आम्हाला पडला आहे 850 रुपयाचा आणि हा 5 बाय 7 आहे असा आहे. काय वेगवेगळ्या प्रकारचे झालर आहे इथे. अजून खूप साऱ्या व्हरायटी भेटेल ना इथे? हां, खूप साऱ्या व्हरायटी भेटून जातील. तुम्हाला मी ॲड्रेस सांगतो आणि दुकानाचं नावसुद्धा सांगतो. तर हा मोहित एंटरप्राइजेस इथून घेतला आम्ही. आणि बघा, इथे कंटीसुद्धा भेटते आणि झालरसुद्धा भेटते. तर अरे, डेकोरेशनचं कपडेसुद्धा आहे इथे अवेलेबल, तुम्ही येऊन घेऊ शकता इथे. हा बघा समोर. आणि आता आम्ही घेतले मी आणि दादाने आणि चाललोय आम्ही आता पुढे, अजून दुसरं डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे. तर चला. आणि हा बघा, हा नेहरू चौक आहे. नेहरू चौकच्या समोरच आलात की तुम्हाला हा रोहित एंटरप्राइजेस पहिलाच भेटेल. तर चला जाऊया आपण. तर मित्रांनो, आम्ही आता अजून पुढे आलोय आणि इथे बघा गजानन फ्लॉवर अँड डेकोरेशन आहे. तर इथे बघूया आपल्याला अजून काही भेटतंय का इथे. फ्लॉवरच्या व्हरायटीज तर खूप आहेत. आम्ही गजानन दुकानात आलोय आणि हे बघा, आता ही फुलं घेतोय वेगवेगळ्या प्रकारची, 6 कलरची, 5 कलरची फुलं घेतोय, 12 डझन. आणि 12 डझन भेटतात आम्हाला 600 रुपयाची. तर हे घेतोय. आणि तिकडे जाली पडल्या आहेत, त्याच्यामधली एक आम्ही 2 ते 3 जाले घेणार आहोत, सॉरी 6 जाल्या घेणार आहोत ना आपण. त्याच्यामधले आम्ही 6 जाली घेणार आहोत. आणि हा बघा, हा पूर्ण फ्लॉवर तुम्हाला पाहिजे ना वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये डेकोरेशनसाठी, तर तुम्हाला इथे मिळून जातील. तर चला मित्रांनो, आपली फायनली Shopping झाली. आता चाललोय आपण घराकडे. तर चला, ऑलरेडी सगळं झालंय, तोरण पण घेतलंय आणि आता फ्लॉवरसाठी डेकोरेशनसाठी पण सामान घेतलंय. तर चला.
A few moments later.
तर मित्रांनो, आपण घरी आलोय आणि आम्ही काय काय माल आणला ते सांगतो. हा बघ. <laughs> तर हे फोम आणलाय मी, 4 फुटाचा एक फोम आहे, तो 50 रुपयाचा आहे. हा बघा. अजून तर नंतर आम्ही हा तोरण आणलाय, तर हा आहे 140 रुपयाचा.
नंतर मग हा एक दुसरा तोरण आणलाय आम्ही. हा बघा, हा एक आहे, हा 200 रुपयाला पडलाय हा मला.
दोन तोरणं कसं
अजून हे बघा, ह्याच्यामध्ये फुलं आहेत आणि पानं, तुम्ही डेकोरेशनसाठी वापरू शकता. नंतर मी दाखवेन त्याचा उपयोग कसा करायचा आहे. तिथं समोर पण येत असतील, त्यासाठी आम्ही फोन पण घेतलेत आणि हे पण घेतलंय. तर हे आम्हाला पडलंय 700 रुपयाचा, 12 डझन, 12 डझन, 12 डझन फुलं आहेत, ती 700 रुपयाची पडली आहेत. आणि बाकीची ही पानं आहेत ना, ती 30 रुपये एक डझन आहे. तर मित्रांनो, आम्ही बघा ही शीट घेतली आहे, ही पडली आम्हाला 180 रुपयाची एक. तर अशा 6 शीट घेतल्यात आम्ही गणपती बाप्पाला दोन साईडला बाजूबाजूने कव्हर करण्यासाठी. तर हे बघा, ही अशी काही शीट आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही फुलं लावणार आहोत ही, ह्याच्यावर पाठीमागून कव्हर करणार आहोत, जेणेकरून दोन्ही साईडना डिझाईन मस्त वाटणार आहे. चला व्हिडिओला इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडले असेल तर like, share, subscribe. Keep loving, keep supporting. Tata, bye bye.